आलात का? या बसा, तुमचं होऊ द्या दर्शन मला. लई दिवसांनी तुम्ही भेटलात ना. काय माझं नशीब फुटकन तुम्ही माझ्या फटक्या पदरामध्ये पडलात. अहो, एक वर्षापासून तीच साडी, तेच ब्लाऊज, त्याच बांगड्या, तीच. तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. बायकोला कधी नेलंय का बाहेर तुम्ही शॉपिंगला? दसऱ्याला साडी नाही, दिवाळीला नाही, पंचमीला नाही, कोणत्या कार्यक्रमाला कधी साडी नाही, ड्रेस नाही. सगळं माझ्या मायबापाकडून येतंय, सगळे माझ्या मायबापा आणतात. अहो, काही तू जनाची नाही तर मनाची तरी थोडी तरी लाज वाटू द्या ना थोडी तुमच्या जीवाला. बायकोला पण तुमचं काही नवऱ्याचं कर्तव्य असतंय ना, काहीतरी करावं, तिला काहीतरी घ्यावा. अहो, लोकांचे नवरे एवढं सोन्या चांदीने मडवितेत बायकोला.
अगं थांब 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 थांब, मला बोलू तर दे.
काय बोलाता? एका साडीत आणि एका ब्लाऊज मध्ये वर्ष झालं आहे मी. तुम्ही मला आजच सांगा, तुम्हाला नेमकी घ्यायची का नाही मला साडी? आता लय झालं, मी लय दिवस सहन केला तुमचा अत्याचार, आता मला सहन होत नाही. मला साडी पाहिजे, मला सगळं पाहिजे, मला सोनं नाणं चट जे दुसऱ्याच्या बायकाला त्यांचे नवरे घेतात ना, मला सगळं पाहिजे. तुम्हाला घेणं होतंय का नाही तुम्ही सांगा, नाही तर मी माझं बघते मग काय करायचंय ती. मी जाते माझ्या मायबापाकडून, तिकडं जाऊन राहते. मला अजिबात तुमच्या सोबत राहायचं नाही. एकच ठरवा, तुम्हाला मला घ्यायचंय का नाही? आता तुम्हाला मला न्यायचंय का नाही शॉपिंगला? सांगा बरं.
अगं बाई, मला सांग, हे ज्या बाई बाकीच्या साड्या घेतात का बायका, त्या कमन घेतात तुला माहिती का?
का घेतात?
अगं बाई, जी स्त्री सुंदर नाही ती सुंदर दिसाव म्हणून साडी, ब्लाऊज, पावडर, लिपस्टिक, लाली, मेकअप शेकअप, त्याच्यानंतर पार्लरमध्ये जाती, सगळ्या गोष्टी करते ती सुंदर दिसाव म्हणून. ॲक्च्युअलमध्ये ती सुंदर नसती म्हणून ह्या गोष्टी करते. तू सुंदर आहेस का नाही? आहेस का नाही सांग.
हा, मी सुंदर आहे. मी म्हणजे तीच तीच साडी घातली का डबल तरी बी मी सुंदर दिसते. मला सुंदर दिसण्यासाठी लिपस्टिक ते काही एवढं म्हणजे नटायची बी गरजच नाही. मी म्हणजे जन्मताच खूप सुंदर आहे.
मग मला सांग, तुला घ्यायची का साडी? तुला लावायची का लिपस्टिक? तुला जायचं का पार्लरमध्ये? हे फक्त ज्या स्त्रिया सुंदर नाहीत का त्यांच्यासाठी ह्या गोष्टी असतात, म्हणून त्या मेकअप किलो किलो होतात गालावर. तुला गरज आहे? अगं तू नॅचरल ब्युटीस, नॅचरल ब्युटी. तुला गरज नाही असल्या साड्या भेटायची. तसलं नको. घ्यायची असली तर घेतो तुला, आता 10 साड्या घेतो, घेऊ का सांग?
तुमच्यासाठी चहा आणते. सुंदर दिसते का मी? आले.
हा, आण आण छान. कटकट गेली बाबा. तुम्हाला सुद्धा जर असं जर तुमच्या बायकोला खुश करायचं असेल एका साडी एका ब्लाऊजमध्ये, तर ही ट्रिक तुम्ही वापरा, पण तुमच्या हिशोबाने वापरा बरं का. हो, नाही तर उद्या मला म्हणता ना, ह्याचे विपरीत परिणाम घडलेत. चला, thank you.
These brothers my guys, know that they fly, know that they ride or die.